हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज जरा हो का कशी मस्त अशी हवा सुटली. आज जरा आहे ना वातावरण फटाकलंय बर का, आणि पाऊस पण उघडलेला आहे. हो का, पाऊस उघडलाय, वातावरण फटाकलंय. तर आज भावा बहिणींनो, आज तुमचं दाजी गेले तर पियूचं ॲडमिशन करायला. आज पियूचं ॲडमिशन करायचंय ना, तर पियू आणि तुमचं दाजी गेलेत ॲडमिशनसाठी तालुक्याला. कागदपत्र गोळा करायची राहिले ती काय दोन चार, तर ती घेऊन जात्याला आज दाजी. म्हणजे आता दाजींना कामावर पण जायचंय ना, दाजींना तुमच्या कामावर पण जायचंय भाऊ बहिणींनो. तर आज हो का पाऊस उघडला, म्हणजे काल पण आला होता पण काल निम्यातूनच उघडला, तेव्हा आज कुठं जरा बरं वाटतंय हो का. बाहेर उठाय बसाय येत आहे ना तर सारखं चुडचुड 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 चालूच होतं, बंदच नाही. काय सांगायचंय भाऊ बहिणीनो, कटळून गेला दोडा जीव, कटळून गेला त्या पावसाने. असला असतं वय कुठं. अवध एक दिवस आला दोन, हा दिवसभर यावा आपलं दिवसभर उघडं राहावं आणि संध्याकाळचा काय रपा रपा यायचा आहे ना माणसं झोपल्यावर तेवढा यावा, म्हणजे दिवसभर माणूस कामाला मोकळी होत्यात व. तर ही बदा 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 दिवसभर बी चालूच आहे, बदा बदा बदा. तर असू द्या, पाऊस पण पाहिजे, पण आता हे दिवस नाहीत ना ही पावसाचं. आता हे उन्हाळा चालू आहे, मे महिना चालू आहे अजून, तवरच पाऊस चालू आहे. तर आज हो का मस्त असं वातावरण फटाकलंय, एकदम चकाचक असं वातावरण झालेलं आहे. <laughs> म्हणजे असं आबाळ गाळ नाही आज, तवा भारी दिसतंय हो का. बाहेर फिरायलाही येतं ना अशा वातावरणात, म्हणजे पाऊस नसल्यावर जरा उत्सक बाहेर ही माणूस फिरत हो का. मस्तपैकी मस्तपैकी असं वातावरण झालेलं आहे. तर आज आपला जुना बंगल्याचं नियोजन चाललंय बरं का, काढायचं. दादाच्या आईला म्हणलंय त्यांना म्हणजे स्वयंपाकाला ह्याला निवारा करायला मी म्हणलं काढून वरचं झाकण खालचं ठेवायचंय. आता ह्याच जुन्या बंगल्याला परत व्यवस्थित नीट करावं लागणार आहे भाऊ बहीण. त्याच्यात लय पाणी पिन गेलेलं ना, गे जातंय ना, त्याच्यामुळं त्याची अवस्था लय बेकार झाली. त्याला व्यवस्थित करावं लागल जुन्या बंगल्याला परत आपल्याला.
तशी झाडं हिन पहिली लय बारीक. आता रात्री व्हिडिओ बघितलं पुरीनी पहिलं तर एवढी एवढी झाड बारकी. म्हणतात मम्मी आता किती ग बदल झालाय, पहिलं आपल्या इथं काहीतरी होतं का ग, आता किती वेगळं दिसायला लागलंय. अशी झाड घर किती छान दिसतंय आता. हा पहिलं असं झाड फिड काही नव्हतं भाऊ बहिणींना. तर म्हणलं तुझ्या बापानी आणि आईने लय मेहनतीनं बनवलंय, कवा स्वप्नात पण बघितलं नव्हतं भाऊ बहिणीनं असं बनवलंय. तर चला दादाच्या आईकुंड जाऊन येऊ. अय दादाच्या आई, अय दादाची आई, दादाची आईला तर माझ्याशिवाय करमत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. ती तर कवा बी असतीच माझ्याकडेच. हे काय इथं राहते दादाची, तुम्हाला तर दाखवलंय मी. त्यात काय सांगायचं आपलं, त्यात काय सांगायलाच नको. तर हो का मस्तपैकी आता तुम्हाला सांगते. दादाची आई कुठं आहे असं. तर मस्तपैकी आज असं फटाकलंय तवा बरं भारी वाटतंय, पण वारं लय असतंय आमच्या इकडं. इतकं वारं इतकं वारं की त्याचं नाव तीच. आता ती तर कपडे काढून घेऊन आली. हा तर काल होतं तुमचं दाजी घरीच बरं का भावा बहिणीनो. काल ही होतं ना सुट्टी होती त्यांना, पण सुट्टी त्यांची अशीच जाते अहो. झोपलं चांगलं दुपारपर्यंत पाऊस आला म्हणून, आणि दुपारून गेलं मग भाजीपाला आणायला. बाजार आणला काल त्यांनी मग जाऊन. आता मी तर काय कुठं तालुक्याला जात नाही, मस्त गाडी ही सगळं आहे, पण मला जास्त फिरलं ना की मग माझा प्रॉब्लेम वाढतोय दुखण्याचा. त्याच्यामुळं मी आहे ना जास्त फिरतच नाही भाऊ बहिणी. मस्त गाडी ही सगळं आहे, कवा मनाला आलं तर एखाद दिवस जाऊन यायचं. आता पुरींच्या शाळा भरायला लागल्या म्हणजे भरायच्या टायमाला मला जावंच लागणार आहे, कारण की ती तुम्हाला तुमच्या दाजींना हँडल होणार नाही. शाळेचं त्यांचं साहित्य सगळं व्यवस्थित नीटनाटकं वह्या दप्तर ही आणायला जावंच लागणार आहे पोरींसाठी लेकरांसाठी. तर तिघी बहिणीला आणावं लागल ना वह्या पुस्तक. पुस्तक भेटते ती शाळेत, पण वह्या ही आणावं लागते, पेन वह्या कंपास पेटिया, परत तुम्हाला सांगते रंगाच्या पेटिया, परत काय म्हणतात त्याला दप्तर आणावं लागते. कसं वाटतंय आज पाऊस उघडला? होय आज पाऊस उघडलाय. नाही नाही बदा बदा पडतो या.
तरी काल ऊन पडून पाऊस आलता म्हणून बरं झालं, नाही तर लय चिडचिड. काय म्हणला? हा ना, अजून नाही गॅरंटी, पण तर तेवढ्यातली तेवढ्यात थोडं तरी फटाकतंय. आता आमचं बघा गाव असं हिरवं हिरवं गार झालंय भाऊ बहिणींना. हा, आता डोंगर झाडी मस्त हिरवी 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 गार होणार हाय. हिरवं हिरवं गार एक नंबर होणार आहे आता आमचं गाव हिरवं हिरवं. आता आपलं गाव एक नंबर हिरवं हिरवं गार होणार आहे म्हणलं. एक नंबर हिरवं हिरवं गार. दाखवते तुम्हाला बाहेर पुढचं. तसं तर पोरींनी काल व्हिडिओ बनवला होता, त्यात दाखवलंच होतं तुम्हाला सगळं लोकेशन, पण अजून दाखवते मी एकदा. हो का, हिरवं हिरवं गार आता मस्त पैकी झालंय हिरवं हिरवं गार. झाड तीन एक नंबर. इथं गुलाब, लाल गुलाब आहे. ह्या आंब्याला लावायला तर काय मुहूर्तच ना तुमच्या दाजींना, काय सांगायचंय. का कसं हिरवं हिरवं गार झालंय हाय का. छान झालंय आता सगळीकडे हिरवं हिरवं गार. कसं दिसतंय हाय का. झाड वाऱ्याने कल्ले ती ही व्यवस्थित करावे लागते. आता तुमच्या दाजींना काय सुट्टी भेटाना. मी बांधली होती बरं का गजाने ओढून गजाला. हो का, ही मोठं झालं ना ती, ही झालं इकडं अलीकडं. तरी छाटण्या केल्या मी झाडाच्या भाऊ बहिणीने. जास्वंद छाटलं ही. ही मधुमालती, ही मोगरा आहे तसला जास्मिन मोगरा. आता तुम्हाला दाखवते त्याच्या कळ्या. असला आहे जास्मिन मोगरा. त्याची फुलं वाऱ्याने पडले ती खाली.
इकडे बघा गुलाब आहे एक भगवा कलर, कसं झालंय हो का. ही उमराचं झाड. लय आता हिरवं हिरवं गार झालंय भाऊ बहिणी. हो का गुलाब आता मोठाले फुलं येतात ह्याला. कसं फुटलंय हाय का. तुळशीची झाड, तिथं चाफा लावलाय चाफा. आणि इथं जुई आहे, जुई जुई पण लकडून गेलंय जुईचं पण झाड. आता कसं दिसतंय बघा बरं, हिरवं हिरवं गार दिसतंय का नाही? नादखोळा. ही प्राजक्ताची झाडं दोन आहेत, हिथं एक आहे आणि हिथं एक आहे. लय वार हो का, कशी हलत्यात झाड, वार लय असतंय आमच्याकडे. ही कपडे ही धुवायला केलेला कट्टा आहे हो का ह्यो. कपडे धुवायला, भांडी घासायला. हे आमचं गाव कसं हिरवं हिरवं व्हायला लागलं आता बघा. डोंगर गाव भाग आहे, डोंगर भाग. ही इथं आपलं भाजीपाला लावलेल्या ठिकाण लय गावात वाढलंय आता.
चलो चलो, हम भी घूमना जाएगा, हम भी जाएगा ना घूमना जाएगा सवड़ काट के एक दिन. मग पेशंट को मिलने चालली भाई. पावसा में बुखार आ गया क्या? पावसा में बुखार आ गया? ईशबादा देख देख जरा जादूगर मजा. चल शिवन्या, चल तिकडं. चला भावा बहिणीनं, ह्या का मस्त पैकी असं झालेले आहे सगळं हिरवं हिरवं गार.
मला कशाला बोलावलेलं ग?
हा,
मला कशाला बोलावलेलं?
तुला कुठं बोलावलंय? चल तिकडं घरी.
मला
हा काय
सुनू म्हणायची की.
सोनू वय, सोनू म्हणलं. सोनू ही कशाची झाड उगवून आल्यात ग? ही शिवन्या म्हणती मला सोनू सोनू म्हणून हाका मारली होती, तू कशाला मारली होती? <laughs> बघा भावा बहिणींनो, हो का ही प्राजक्ताचं झाड कसं. आणि एक रुईचं पण आलंय बरं का. हो का रुईचं रोप आलं इथं. रुई मारुती रायाला रुई नाही का ती रुईचं झाड.
मम्मी आओ, भोपळ्याची सब्जी कशी करायची?
औ जो तू रोज पकाती है ना सब्जी, वैसी बनाने की भोपले की सब्जी. वो सब्जी पूछ रही है कैसे बनाने की. मेरे के पास उसको ज्या रेसिपी येत नाही तर ते मेरे को विचारती पुरगी.
होय, आणि त्यात मुगाची डाळ टाकायची ना?
हा उलीशीच टाकायची. तर हो का ही प्राजक्ताच्या फुलांचं झाड आहे. आणि इथं रुईचं झाड आलंय भावा बहिणीनं. एका रुईचं मनानेच आलंय उगून. हे बारकं रोपाड दिसतंय का? रुई रुई. चला हो का कशी हिरवी हिरवी गार दिसती आता तुमची पूनमताई. हाय का हिरव्या गवतातली म्हैस? कमेंट करणारे म्हणणार आहे तर म्हणून आधीच मीच सांगते या. हा तर असू द्या. हो का आता ही कुंद्याचं झाड लईच ही झालंय बर का. गाजऱ्याची फुलं आहेत बघा, लई चवताळून फुटलंय. हो का फुल बी दाखवते त्याचं तोडून तुम्हाला. हो का एक नंबर. बरं झालं नाकात सुंगलं नाही, नाही तर त्यातलं किडूक माया नाकात घुसलं असतं बाया. आणि ही इथं मोगरा आहे, मोगरा आपला. हो का मोगऱ्याचं बी फुल दाखवते. तरी मोगऱ्यावर बोकड्या रोग तसला भावा बहिणींनो.
मम्मी, एवढा कापू का?
औ काप काप. तर चला हो का मोगरा बी एक नंबर.
फुटलाय आता. नादच खोळा अशी झाडं झाल्यात आपली. लय बारकाली होती ही पहिली झाडं, आता इतकी खतरनाक झाल्यात ना भाऊ बहिणीनं, इतकं खतरनाक दिसतंय ना. त्याचं नाव तीच तुम्हाला तर व्हिडिओ मध्ये दाखवतीस मी, दिसतच असं. लय बारकी होती पुरी तर रात्री व्हिडिओ मध्ये बघून आहे ना नवाल झालं त्यांना. मम्मी म्हणतात कसं होतं ग पहिलं इथं, आता कसं झालंय ग, कसं केलंय. हा काय काय सुद्धा नव्हतं भाऊ बहिणीने तर काय सुद्धा. आमच्या आहे ना आख्या वस्तीवर आहे ना म्हणजे असं निसर्गरम्य शहर टाईप सिटी टाईप वातावरण फक्त आहे ना आपल्या घरी आहे, झाडं म्हणून बाहेरचं कोण आलं ना एवढे प्रसन्न होत्यात ना इथं आल्यावर. शिवन्या रिटार खुर्ची आण बाई, रिटार म्हणजे लई दिवसाची झालेली आहे हो.
अगं मम्मी त्याच्यावर
अगं ती बाहेर वापरायची आहे ना म्हणून.
मम्मी पाण्यात धुवून काढायची का आपण?
हा तर चला भावा बहिणीनं, गेल्या तुमचं दाजी बी ऍडमिशन घ्यायला पिऊच, आल्याच्या नंतर तर बनवणच व्हिडिओ मी पिऊ दाजी तुमचं आल्याच्या नंतर. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटूच मग पुढच्या व्हिडिओमध्ये. मेहंदी काढलेली म्या रंगली कशी सांगा, म्या काढली या रात्री काढली अपूर्वानं माझ्या हाता बळच हात धरून नको नको म्हणती तर ऐकत नाही तर पुरी पण. हे का मोगऱ्याचं फुल हो का, ही काढली अपूर्वाने, हो का
नको दाखवू.
अपूर्वानं काढली, तिला बी मस्त येते काढायला.
एवढी काय?
तर चला बाय बाय सगळ्यांना. शिवन्या बसलोय हो का इथं, लय नाचतंय व्हिडिओ मध्ये. आणि ती मामांच्या मावशांच्या कमेंट तिला जर आलेल्या असल्या ना, माझं शिवन्या लय क्यूट दिसतंय, शिवन्या लय भारी दिसतंय, मग तर लय चेकाळतं बघा. <laughs> अगं बाया बाया, मग तर काय नादच नाही करायचा शिवन्याचा. होय तिला लय भारी वाटतं बघा मामांना मावशांना थोडी तारीफ केली की असं ना. तरी फळांची झाडं भाऊ बहिणीनं बरीच लावली होती, पण फळांची झाडं आता परत लावावं लागते, आता पाऊस चालू झालाय. सगळी फुलांची झाडं आहेत, फळांची लावावं लागतील. चला बाय बाय. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण व्यवस्थित ठेवा, म्हणजे पाऊस बदा बदा ही काय असा पडतो. हा अशी म्हणते ती हो, झाडे लावा झाडे जगवा. उन्हाळ्यात बी तरी त्यांच्या आशीर्वाद झाडांच्या पुण्याईनं आहे ना, म्हणजे यंदा उन्हाळ्यात आपल्याला पाणी चांगलं राहिलं होतं झाडांना, त्याच्यामुळे अडचण नाही आली, नाही तर उन्हाळ्यात लय बेकारी होती झाडांची. झाडं जगावणं मुश्किल होतं उन्हाळ्यात भावा बहिणीनं. क्या वास आता है मोगरे का फुला का भावा बहिणीनं, वाव खो गए हम खमंग.
एवढी फुलं पण गजर लावा नाही मी. सणासुदीलाच एखाद्या बारीला एकात आणून लावती या गजरा.
तिथं तसला केलं.
शिवण्याला लय नाद होता. बरं नाकात गेलं नाही माझ्या. चला, बाय बाय.